नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. Aboli या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, इकडे फुलवा नाटकं करत असते आणि जज साहेबांना म्हणत असते, मी नको नको म्हणत होते तरी ह्या नराधमाने असं म्हणून रडू लागते. असं म्हटल्याबरोबर Aboli आणि शरद नीता यांना खूप वाईट वाटत असतं आणि चाळीतल्यांना सगळ्यांनाच धक्का बसलेला असतो. तेवढ्यातच अंकुश म्हणतो, गप्प बस, खोटं बोलू नकोस, सोडणार नाही तुला, असं म्हणून तो फुलवाच्या अंगावर जातो. तेव्हा त्याला पोलीस कंट्रोल करतात. त्यावर तो म्हणत असतो, खूप ऐकलं फुलवा तुझं, खूप सहन केलं, पण आता नाही करणार. केव्हापासून आरोप करतेस तू, पण आता मी थांबणार नाही. त्यावर जज साहेब सगळ्यांना शांत करतात. त्यावर जज साहेब म्हणत असतात, अंकुश शिंदे तुम्ही स्वतःला सावरा. त्यावर Aboli इकडे पुष्कर सरांना म्हणत असते, पुष्कर सर तुम्ही काहीतरी बोला ना, ती विजया सरांना पूर्णपणे तिचे आरोप लावत आहे. त्यावर पुष्कर अबोलीला म्हणत असतो, हे कोर्ट आहे आणि तुमच्या नवऱ्याला कळायला नको का तो नक्की पोलीस आहे की गुंड. त्यावर जज साहेब म्हणत असतात, अंकुश शिंदे तुम्ही विटनेस बॉक्समध्ये जा. त्यावर फुलवा ही खूप रडत असते. त्यावर जज साहेब म्हणत असतात, अंकुश शिंदे कोर्टाचे काही नियम आहेत आणि त्यांचं तुम्हाला पालनच केलं पाहिजे, नाहीतर तुम्हाला दोषी समजण्यात येईल. त्यावर विजया बोलू लागते, बघितलं जज साहेब, हा प्रकार 2 वेळा घडलेला आहे. ह्या माणसाला स्वतःच्या भावनांवरती कंट्रोलच नाहीये. आपल्या विकृत विचारांना हा पूर्ण करायला माणूस काहीही करू शकतो. भर कोर्टामध्ये हा माणूस असा करू शकतोय तर तो एकटा काय काय करू शकतो याचा अंदाज तुम्ही लावू शकता. त्यावर विजया फुलवाला म्हणत असते, तू भिवू नकोस, बोल तू बिनधास्त. त्यावर फुलवाही रडत नाटकं करत म्हणत असते की अंकुशने मला खूप मारलं आणि त्यानंतर त्यांनी माझ्यावर अतिप्रसंग केला. त्यावर अंकुशला खूप राग येतो असतो, कारण विजयही वाटेल ते बोलत असते. त्यावर अंकुश म्हणतो, हे सगळं खोटं आहे आणि अंकुश हा स्वतःला पूर्णपणे डिफेन्स करत असतो. त्यावर विजया म्हणते, हा तर म्हणतोय मला काही आठवत नाही. त्यावर अंकुश सांगू लागतो, मी याआधीही सांगितलं आहे, मी एका खबऱ्याकडे गेलो होतो आणि त्या विदूषकाने माझ्यावर. त्यावर विजया म्हणत असते, जस्ट शटअप, हे याआधी पण आपण सगळं ऐकलेलं आहे आणि असे विदूषक रस्त्यावर फिरतात का? त्यावर सगळे हसू लागतात. त्यावर विजया म्हणत असते, ही अंकुशने क्रिएट केलेली स्टोरी आहे, तुला खोटंच बोलायचं आहे तर कन्व्हिनियंटली बोल ना, आम्हालाही खरं वाटेल. आणि विजया पुढे बोलते की मी आता काहीच बोलणार नाही, मी फक्त एकच पुरावा देणार आहे. आणि ती आता अंकुश आणि फुलवाचे मेडिकल रिपोर्ट्स देते आणि ते मेडिकल रिपोर्ट प्रूव्ह करतात की फुलवावरती अतिप्रसंग झालेला आहे. त्यावर जज साहेब ते पूर्ण रिपोर्ट बघतात आणि विजया त्यावर म्हणते, अंकुशला कडक शिक्षा झाली पाहिजे. त्यावर Aboli उठते आणि म्हणते, अगं तू आम्हाला नाही किमान देवाला तरी घाबर. त्यावर विजया म्हणत असते, असं मी नाही, हे रिपोर्ट सांगतायत.
तेवढ्यातच कोर्टाचा लंच ब्रेक होतो. तर इकडे रमाला घरामध्ये खूप काळजी वाटत असती आणि ती राघूला म्हणत असते, काय झालं असेल ग राघू, अबोलीचा दुपारी लंच ब्रेकमध्ये फोन येतो पण आज अजूनही आलेला नाहीये. त्यावर राघू म्हणते, आई काळजी करू नकोस, मी फोन करून देते. आणि राघूही अबोलीला फोन करते. Aboli त्यावर म्हणत असते, सगळं ठीक आहे आई, तुम्ही काळजी करू नका. आणि Aboli म्हणते, आई मी तुम्हाला पुन्हा फोन करते, मला कोणीतरी बोलवत आहे. त्यावर Aboli आता फोन ठेवून देते. तेवढ्यातच पुष्कर हा पुढून येत असतो आणि Aboli पुष्करला म्हणत असते, तुम्ही ही केस जिंकायला घेतलेली आहे की हरायला? त्यावर पुष्कर म्हणत असतो, असं कोर्टामध्ये कोण वागतं का? तेव्हा अंकुश कसा वागत होता, त्यामुळे आपली केस वीक झालेली आहे. त्यावर Aboli म्हणते की त्यांच्यामुळे नाही, तुमच्यामुळे वीक केस झालेली आहे, कारण तुम्ही काहीच बोलत नाहीये. त्यावर पुष्कर म्हणतो, ही Aboli माझी स्ट्रॅटजी आहे. त्यावर Aboli चिडते आणि म्हणत असते, कधी बोलणार आहात तुम्ही आणि ही कसली स्ट्रॅटजी आहे तुमची? इथे अंकुश सरांना आता शिक्षा होईल. त्यावर पुष्कर म्हणतो, अंकुशला फुलवावरती अत्याचार करायला मी सांगितलं होतं का? नाही ना? आणि पुष्कर म्हणत असतो, अंकुशला ही शिक्षा झालीच पाहिजे आणि मी ही केस विनाकारणच घेतली, मी ही केस घ्यायला नको होती. आणि तिथून निघून जातो. तर इकडे फुलवा आणि विजया ह्या बोलत बसलेल्या असतात आणि फुलवा म्हणत असते, काय तुम्ही बोलला मॅडम? त्यावर विजया म्हणत असते, तू बघच आता अंकुशला शिक्षा होणार आणि तुझा आणि माझा बदला पूर्ण होणार, तो जेलमध्ये जाणार, त्याला शिक्षा होणार आणि मग Aboli एकटी पडणार. तेवढ्यातच तिथे पुष्कर येतो आणि विजया म्हणत असते, अरे हो, ह्यांचे पण आभार मानले पाहिजेत ना. त्यावर फुलवाही पुष्करचे आभार मानते आणि विजया पुष्करला म्हणत असते, अरे थोडा तरी डिफेन्स करायचा ना. तेवढ्या तिथे दुसरे वकील येतात आणि ते म्हणतात की कोर्टाचं कामकाज चालू झालेलं आहे आणि सगळेजण तिकडे निघून जातात. आणि विजया फाईल ठेवण्यासाठी तिथेच थांबलेले असते. विजया ही कपाट उघडते तेव्हा कपाटामधून एक जोकर बाहेर येतो आणि फुगा फोडतो. विजया खूप घाबरते आणि ती धावत कोर्टामध्ये येते. त्यावर विजया सांगू लागते, एक जोकर आहे आणि तो माझ्या मागे पळतोय, प्लीज मला कोणीतरी वाचवा. विजयाच्या अशा विचित्र वागण्यामुळे सगळेच आश्चर्यचकित झालेले असतात. तेव्हा कॉन्स्टेबल बाहेर बघायला जातात आणि बघून आतमध्ये येतात आणि म्हणतात, मॅडम बाहेर कोणीच नाहीये, आम्ही सगळं चेक केलं. त्यावर विजया म्हणत असते, हे कसं काही शक्य आहे आणि तो मला घाबरवत होता आणि तो माझ्या मागे आला होता. तेवढ्यात जज साहेब म्हणत असतात, ॲडव्होकेट विजया, तुम्ही या केसचा स्ट्रेस जास्त घेतलेला आहे, त्यामुळे तुम्हाला तसा भास झाला असावा. निकाल पुढे ढकलायचा की आजच? त्यावर विजया म्हणत असते, नको नको नको, I am fine. तुम्ही निकाल आजच दिला तर जास्त बरं होईल. त्यावर वकील साहेब पुष्करला म्हणत असतात, डिफेन्स वकील, तुम्हाला काही विचारायचं आहे? त्यावर पुष्कर उठतो आणि म्हणतो, अंकुश सिद्ध करण्यासाठी माझ्याकडे कोणताही पुरावा नाहीये, त्यामुळे मी विजया मॅडमशी ॲग्री करतो. तर इकडे आता सगळ्यांना धक्काच बसतो. त्यावर Aboli मनोमन म्हणत असते, हा पुष्कर वकील खूप बदमाश निघाला, दुसरा वकील शोधायला हवा होता. देवा, तुझ्याच हातामध्ये सगळं आहे रे, अशी म्हणून देवाला प्रार्थना करत असते. त्यावर आता जज साहेब हे अंकुशला शिक्षा झाली आहे असं घोषित करत असतात. आता तेवढ्यातच अजिंक्यची एंट्री होते आणि अजिंक्य म्हणत असतो, एक मिनिट जज साहेब. अजिंक्यला पाहून Aboli आणि अंकुशला खूप आनंद झालेला असतो आणि विजयाला खूप मोठा धक्काच बसलेला असतो. त्यावर अजिंक्य जज साहेबांना म्हणत असतो, जज साहेब, मला एक मिनिट बोलायचं आहे. त्यावर जज म्हणत असतात की कोर्ट चालू आहे आणि मध्ये बोलण्यामुळे तुम्हाला शिक्षा होऊ शकते. त्यावर अजिंक्य हा माफी मागतो आणि म्हणतो, जर आज मी बोललो नसतो तर तुम्ही निर्दोष व्यक्तीला गुन्हा सिद्ध करून तुम्ही त्याला शिक्षा दिली असती. ही केस पूर्णपणे चुकीची आहे. मी परदेशामध्ये गेलो होतो आणि मला ह्या केस संदर्भात समजल्यावर मी इकडे आलो. आतापर्यंत तुमचा एकही निर्णय चुकलेला नाहीये, पण आज तुमचं चुकत आहे. पुरावे मॅनिप्युलेट करून तुमच्या पुढे सादर केलेले आहेत. मला फक्त सिद्ध करण्याचा एक चान्स द्या. न्यायदेवतेच्या हातून योग्य तो न्याय हवा, म्हणून फक्त एक चान्स द्या. मी खात्रीने सांगतो हे सगळं खोटं आहे आणि मी हे सगळं सिद्ध करून दाखवेल. मी या कोर्टाची माफी मागतो आणि विनंती करतो ही केस नव्याने चालू व्हावी. त्यावर विजया उठते आणि म्हणते, ऑब्जेक्शन मिलॉर्ड, हे कसं शक्य आहे? कारण सगळ्यांना तिथे खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि अंकुश Aboliला खूप आनंद झालेला असतो, कारण आता अजिंक्य ही केस घेतलेली असते. त्यावर विजया म्हणत असते, तूच केलं ना, तूच ठेवला ना तो जोकर माझ्या कपाटामध्ये. त्यावर अजिंक्य म्हणत असतो, तुम्ही खूप चांगल्या वकील आहात, पण थोडंसं भानावरती या. त्यानंतर अजिंक्य हा विजयची फिरकी घेत असतो आणि म्हणत असतो की एवढा मोठा जोकर कपाटामध्ये कसा काय मावेल, तुम्ही मला ठेवताना बघितलं का? त्यावर विजया म्हणते हो. त्यावर तो म्हणतो काय? विजया म्हणते I mean नाही. तो म्हणतो हो की नाही? त्यावर विजया म्हणते नाही. अजिंक्यने आता पूर्णपणे अंकुशला डिफेन्स केलेलं असतं आणि विजयाला खोटं पाडलेलं असतं. त्यावर अजिंक्य म्हणत असतो, तुम्हाला भास झाला असेल. त्यावर विजया म्हणते, भास कसा काय होईल, मला तो दिसला. त्यावर अजिंक्य म्हणत असतो, जसा तुम्हाला दिसला तसा अंकुश सरांना पण दिसू शकतो ना? त्यावर विजया म्हणते हो. आता इथे विजय ही तिच्याच कारस्थानामध्ये अडकलेली असते. अजिंक्यने अंकुशला डिफेन्स केल्यामुळे सगळ्यांनाच खूप आनंद झालेला असतो आणि अजिंक्य म्हणू लागतो, जर अंकुश सरांना जोकर दिसला असेल तर फुलवानी सांगितलेली स्टोरी पूर्णपणे खोटी आहे असं म्हटल्यावर फुलवाला इकडे धक्काच बसतो आणि अजिंक्य हा अंकुशला सिद्ध करण्यासाठी कोर्टाकडे परवानगी मागतो. त्यावर पुष्कर उठतो आणि ऑब्जेक्शन घेत बोलत असतो, ही केस माझी आहे, अंकुश शिंदेची केस ही माझ्याकडे आहे आणि असा कोणताही वकील येऊन माझ्या अशिलाची बाजू मांडू शकत नाही. त्यावर Aboli उठते आणि म्हणते, ओ पुष्कर सर, गप्प बसायचं हं, आता कालपासून गप्प बसलात ना, अचानक तुम्हाला तुमची वकिली आठवली, खबरदार एक शब्द बोलला तरी आता. त्यावर Aboli ही जज साहेबांची माफी मागते आणि म्हणत असते, आम्हाला आमचा वकील बदलायचा आहे. त्यावर सगळेच अवाक झालेले असतात. त्यावर Aboli म्हणत असते, तुम्ही बघताय आमचा वकील काही सुद्धा बोलत नाहीये, तो आर्ग्युमेंट सुद्धा करत नाही आणि डिफेन्स सुद्धा करत नाही, माझा नवरा निर्दोष आहे, जर आम्हाला आमची बाजू मांडायची असेल तर आम्ही ती कशी सिद्ध करणार, असं म्हणून Aboli ही जज साहेबांना विनंती करत असते. त्यावर जज साहेब म्हणत असतात, आपल्या न्यायव्यवस्थेचा एकच 100 गुन्हेगार सुटले तरी चालतील पण एका निरपराध व्यक्तीला शिक्षा होता कामा नये आणि ही केस उद्या नव्याने सुरुवात होईल असं म्हटल्यावर सगळ्यांनाच आनंद होतो आणि विजयाला खूप राग आलेला असतो. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, फुलवा ही विटनेस बॉक्समध्ये उभा असते. अजिंक्य म्हणत असतो, तुमच्यावर त्याने अतिप्रसंग केला असता तर तुम्ही ओरडला असता ना. त्यावर फुलवा म्हणत असते, मला ओरडायला काही सावरायला सुद्धा वेळ भेटला नाही, ही मुलगी खोटारडी आहे आणि मी तिला सोडणार नाही असं अजिंक्य फुलवाला म्हणत असतो आणि फुलवा ओरडायला लागते. त्यावर अजिंक्य सिद्ध करत असतो की मी फुलवावरती अटॅक केला आणि ती किती वेळा मोठ्याने ओरडली. मग ज्या वेळेला अंकुशने तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला मग तिने स्वतःला डिफेन्स का केला नाही असं म्हटल्यावर विजया आणि फुलवाला मोठा धक्काच बसलेला असतो. तर पुढे आपल्याला बघायला मिळणार आहे आता अजिंक्य हा अंकुशच्या बाजूने केस कसा लढतोय आणि विजय ही तिच्याच कारस्थानामध्ये कशी फसत जाते. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.